जय शिवराय मित्रांनो, गुड मॉर्निंग. हे बघा, सकाळ सकाळी आपण आलोय वावरात आपल्या टोमॅटो आणि मिरचीकडं. हे आज आता हे करून घेणार आहे ती मंडप घालून, त्यामुळं टोमॅटो आणि मिरचीकडं आलोय आपण. हे बघा, तार टाकून ठेवली आपण स्वतः. हे टोमॅटो आहे, फुलकळीत आलंय. हे बघा, बांधाय आलंय, पण आता काय करायचं, आज उद्या टाकून घेतो म्हणले. तर आज आम्ही निघालोय कोल्हापूरला तात्यासाहेब कोरे डेंटल हॉस्पिटलला, दाताचं ट्रीटमेंट आहे आपलं, तिकडे निघालोय. आता तुम्ही म्हणशीला आधीमध्ये असं का झालंय, तर हे मी सांधाय जरा लेट केला होता का, तर हे जे पहिलं आलंय ह्याच्यानंतर जे पाठीमागनं माल आणा येणार आहे, ह्याचा माल जेव्हा बारीक होतो तेव्हा त्याचा माल चालू होतो, मग ते दोन्ही मिळून ना एकत्र माल जातो व्यवस्थित. म्हणून जरा सांधायला मी दहा दिवसाचा लेट केला होता, दहा दिवसाचा गॅप देऊन मी सांधलेला आहे. तुमच्या इकडं कसं सांगते ते मला सांगा, आणि मी केलं आहे ते बरोबर केलं आहे का ते पण सांगा. हे बघा, फुलकळीत आहे. आज अठ्ठावीस एकोणतीस दिवस झाले असतील. मागच्या महिन्याच्या अठ्ठावीस एकोणीस तारखेची लागण आहे आपली टोमॅटोची. कसं आहे प्लॉट ते पण सांगा. जरा थोडंसं रान पण खराब होतं, कधी आपण काढलं नव्हतं ना आपण, म्हणजे आमच्या वडिलांच्या वडिलांपासून पडा काय ते आत्ता आपण काढलेलं आहे रान ह्या वर्षी, त्याच्यामुळं जरा उसवा गेला नव्हता रानाचा, त्याच्यामुळं थोडंसं रान पण प्रॉब्लेम देणार देतं आहे. तसे आहेत रोपं बरी. आणि ही मिरची आठ तारखेची लागण आहे. हे बघा, फुटवा वगैरे व्यवस्थित आहे, काय विषय नाही. थोडंसं गारट्यामुळं ताप देतंय, काय करावं ते पण सांगा जरा. हे बघा, ही झाडं लागलेत सुराला आता. आठ तारखेची लागण म्हणजे एक सतरा दिवस, सतरा अठरा दिवसाची लागण आहे आपली मिरचीची. हे बघा मिरचीची रोपं. रात्री फवारणी करणार होतो पण नाही केली. हा प्लॉट आहे मिरचीचा इकडं. हा या तीन सऱ्या त्या वरच्या प्लॉटमधल्या जरा राहिलेलं होतं, ते सांधून घेतलं होतं. बघा, तुमचं सहकार्य राहू द्या, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आणि तुमच्या आशीर्वादानं असंच माझं सगळं व्यवस्थित होऊ दे हीच अपेक्षा आहे. आतापर्यंत आपण ह्याला कमीत कमी पाच आळवण्या, पाच फवारण्या झाल्या त्या.
प्लॉट पण चांगला बसला आहे, काय हे नाही. मिरचीचं वगैरे वगैरे मिरची व्यवस्थित बसल्या, सेट झालेत रोपं आता. पण एक मित्रांनो गोष्ट आहे, मल्चिंग पेपरचा एक फायदा होतो की तणासाठी, पण मल्चिंग पेपरचा तोटा पण आहे की रोपं व्यवस्थित लगेच सेट होत नाहीत. तर हे बघा मल्चिंग पेपरची रोपं बघा आणि हे साधी रोपं बघा इकडं बिना मल्चिंग पेपरची. आता हे बघा फुलकळीत आलेलं आहे, येईल एक दहा पंधरा दिवसात. तुमचा आशीर्वाद राहू द्या, सगळं काय व्यवस्थित होणार. सबस्क्राईब आणि लाईक करायला फक्त विसरू नका. आणि माझं काही चुकीचं असेल तिथं कमेंटमध्ये सांगा की माझं चुकतंय म्हणून. हे आपण काल आळवणी सोडलं आहे चौदा अठ्ठेचाळीस झिरो प्लस आणि ओसीचं सेंद्रिय टॉनिक सोडलं या, हे टॉनिक सोडलं आहे ओसीचं. चांगलं आहे, काय म्हणजे हे नाही की ह्याच्यामुळं मुळी सेट होत्या. आपलं बॅरेल हे आपण तरू सांधाय आणलं होतं, पण आपलं मिरचीचं एकही तरू सांधायला लागलं नाही, मिरचीचं एकही तरू मेलेलं नाही. टोमॅटोचा त्रास दिला मला, टोमॅटो आपला अनुभव पहिलाच आहे टोमॅटोचा, मी पहिल्यांदाच शेतीत शिरलो आहे टोमॅटोच्या. आणि मिरची आपण पहिली एकदा केली होती पण एवढी चांगली नव्हती. आता मिरचीचा अनुभव चांगला आहे. आपली पहिली मिरची पण म्हणजे एवढी पण बा खराब नव्हती, पण शेजाऱ्यानं आपल्या टू फोर डी मारलं, चुलत्यानेच आपल्या मारलं, त्याच्यामुळे ती मिरची गेली. आता ही मिरची हाय व्यवस्थित सेट झाल्या, फुटवाय वगैरे निघायला लागलाय. आज सतरा दिवसाचा प्लॉट असेल हा, सोळा सतरा दिवसाचा चांगला आहे प्लॉट. प्लॉटचा काय विषय नाही, व्यवस्थित आहे. हे बघा टिबक जरा अर्ध्या सऱ्या होत्या ना, त्याच्यामुळे जरा टिबक थोडीशी सटकल्या. तर हाय व्यवस्थित सगळा प्लॉट. जर काय वाटलं तुम्हाला अजून काय मला सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सल्ला देऊ शकता. आता ही मिरचीला विष विषय काय झाला आहे, फुटवा जास्त स्पीडमध्ये निघणं झाला आहे, त्याच्यासाठी काय सल्ला असेल तरी पण मला सांगा. जय शिवराय, गुड मॉर्निंग.